परळीमधील न्यायालयीन इमारतीचा कौन्सिल समारंभाचा कार्यक्रम जो आहे तो नूतन इमारतीचा पार पडणार आहे आणि जवळपास पूर्ण तयारी जी आहे ते अंतिम टप्प्यापर्यंत आली आहे. तो जो स्टेज बनवला आहे, प्रमुख मान्यवर त्या स्टेजवर उपस्थित राहणार आहेत आणि काही आता तासामध्ये जे आहे तो मंडप तयार होणार आहे. आणि या कार्यक्रमादरम्यान माहिती देण्यासाठी वकील संघाचे अध्यक्ष देखील माझ्यासोबत आहेत. कशी तयारी राहणार आहे उद्याची?
एकंदरीत जिल्हा न्यायालयामार्फत आपल्या कौन्सिल समारंभाचा आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या प्रोग्रामासाठी माननीय उच्च न्यायालय मुंबई न्यायमूर्ती सूर्यवंशी साहेब आणि जोशी साहेब हे हजर राहणार आहेत. तसेच महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्री पंकजाताई मुंडे ह्याही हजर राहणार आहेत आणि जिल्हा न्यायाधीश अध्यक्ष म्हणून हजर राहणार आहेत. तर अशा तब्बल 32 वर्षानंतर परळी न्यायालयाला एक अद्ययावत आणि सुसज्ज बिल्डिंग मिळणार आहे. या सुसज्ज बिल्डिंगच्या कोनशिला समारंभास आपण परळी आणि परळी परिसरातील नागरिकांनी हजर राहून शोभा वाढवावी अशी विनंती मी वकील संघाचा अध्यक्ष म्हणून आपणा म्हणजे सर्व नागरिकांना करत आहे.
बाकी कशी वकील संघाच्या वतीने सत्काराचा कार्यक्रमाचं आयोजन वगैरे करण्यात आलं?
कार्यक्रम हा प्रशासकीय आणि शासकीय असल्यामुळं शासनातर्फे आणि जिल्हा न्यायालयातर्फे तर सर्वांचे सत्कार होणारच आहेत, परंतु आमची वकील संघ आणि न्यायालयाचा एक भाग म्हणून वकील संघाच्या वतीनं सुद्धा मान्यवरांचे सत्कार आयोजित करण्यात आलेले आहेत.
वकील संघाच्या वतीनं एकच सत्कार होणार आहे का वेगवेगळे सत्कार वगैरे?
सर्वांचे सत्कार होणार आहेत. टोटल सत्काराचं नियोजन हे वकील संघातर्फे, जिल्हा न्यायालयातर्फे केलेलं आहे. सर्व वकील मंडळी ते हजर राहून कार्यक्रमाला आपण सर्वांनी यावं, तालुक्यातील जिल्ह्यातील मंडळी, आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
काय आनंदाचं वातावरण आहे, नूतन इमारतीचा हा कौन्सिल समारंभाचा कार्यक्रम होता.
आनंदाचं वातावरण म्हणजे जवळपास मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे 32 वर्षानंतर न्यायालयाला एक सुसज्ज अशी बिल्डिंग मिळणार असून आणि सर्व सोयींनी युक्त अशी इमारत आपल्या परळी न्यायालयाला मिळणार आहे. आणि त्या इमारतीमध्ये आपल्याला तालुका कोर्टाचंच काम आजपर्यंत होत होतं, परंतु ही बिल्डिंग झाल्यानंतर किंवा ही इमारत संपूर्ण बांधकाम झाल्यानंतर परळीतील लोकांना जे अंबाजोगाईला सेशन कोर्ट आणि सिनियर डिव्हिजनसाठी जावं लागत होतं, तेही मिळण्यासाठी आपल्याला योग्य पद्धतीनं प्रयत्न करून तेही मिळेल अशी अपेक्षा ठेवायला हरकत नाही.
आता परळीचा विकास जो आहे तो आता चांगल्या पद्धतीमध्ये होतोय असं म्हणावं.
मागील काही वर्षामध्ये परळीच्या विकासामध्ये भरच पडत चाललेली आहे आणि इथून पुढे सुद्धा आता उत्तरोत्तर विकास होतच जाणार आहे. त्याच्यामध्ये परळीमध्ये जी न्यायालयाची इमारत 32 वर्षापासून प्रलंबित होती, न्यायालयाला हक्काची जागा नव्हती, ती जागा 2011मध्ये मिळाली आणि त्यानंतर आता आपल्यासमोर हा न्यायालयाच्या इमारतीचा बांधकामाचा कार्यक्रम कोनशिलेचा होणार आहे. तर अशा प्रकारे परळीमध्ये बऱ्याच ठिकाणी जिथं आवश्यकता आहे तिथं परळीचे जे लोकप्रतिनिधी आहेत माननीय धनंजय मुंडे साहेब, माननीय पंकजाताई मुंडे साहेब, या दोघांनी लक्ष घालून या बऱ्याच ठिकाणी कामं सुरू केलेली आहेत. परळीमध्ये पशुवैद्यकीय महाविद्यालय, कृषी महाविद्यालय, तसंच ही न्यायालयाला सुसज्ज इमारत, भविष्यामध्ये इथं वरिष्ठ कोर्टसुद्धा येऊ शकतात, वरिष्ठ न्यायालयसुद्धा येऊ शकतात. या दृष्टीनं जे आपले लोकप्रतिनिधी करतायत त्या प्रतिनिधींचं आम्ही फॉरेवर स्वागतच करणार आहोत आणि त्यांच्या प्रयत्नांना देव भरभरून यश देवो आणि परळी शहराची पूर्ण प्रगती अशीच होत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
बाकी तुमच्या सगळे कुटुंबातले लोक या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहणार आहेत?
राहणार आहेत ना, सर्व परळीतील मंडळी, वकील संघाचे सर्व सदस्य, वकील संघाचे अध्यक्ष, टोटल मंडळी हजर राहून
तुमच्या कुटुंबातले सगळे लोक बी कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत?
राहणार आहेत ना, कुटुंबातील मंडळी सर्व उपस्थित राहणार आहेत आणि परळीची प्रगती वरचीवर होणारच आहे. इथं धनंजय मुंडे साहेबांना, पंकजाताईनं सर्व परळी सुसज्ज केलेली आणि आता आपल्याला न्याय मिळण्यासाठी सिनियर डिव्हिजन,
अच्छा, म्हणजे काही काही गोष्टी जे म्हणजे कमी होत्या, जसे की न्यायालयाची इमारत असेल, ती आता ती देखील पूर्तता पूर्ण होत चालली आहे.
हा न्यायालयाची इमारत दोन्ही साहेबांना, धनंजय मुंडे साहेबांना आणि पंकजाताईनं योग्य काम करून आम्हाला इमारत दिली, त्याबद्दल त्यांचे आम्ही आभार मानणार आहेत, सत्कार करणार आहेत.
लोकप्रतिनिधीचं आणि प्रशासनाचं देखील मोठं म्हणजे प्रयत्नालाही यश आलं आहे.
हां, भरपूर त्यांच्या दोघांच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर उद्या हजारोंच्या संख्येने नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. वकील संघ देखील या कार्यक्रमाला वकील संघातले जे काही कुटुंबातले सदस्य मंडळी आहेत ते देखील या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहतील अशी माहिती देखील देणार आहे. मात्र मंत्री पंकजा मुंडे असतील, न्यायाधीश असतील, नेमकं परळीमधून काय बोलणार हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि उद्याच्या कार्यक्रमादरम्यानचे अशीच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.